Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
पुन्हा पुन्हा बंद होते ते गेट, आता पुन्हा चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट दुरुस्तीसाठी बंद. महामार्गावर दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी, परिस्थिती वाहन चालक व प्रवासी हैराण. नंदुरबार ते नवापूर मार्गावरील रेल्वे क्रॉसिंग गेट 74 ते चिंचपाडा ते कोडदेचे रेल्वे रुळाच्या पृष्ठभागाच्या देखभालीच्या व सुधारणा कामकाज करण्यासाठी दिनांक 30 जानेवारी सकाळी 8 वाजेपासून ते 6 जानेवारी सकाळी 8 वाजेपर्यंत वाहतूक बंद करण्यात येऊन पर्यायी मार्गाने वळविण्याचा आदेश नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी दिले आहे. सुरतहून नंदुरबारकडे येणारी वाहने ही निझर वाकाचार मार्ग प्रकाशा कोडदे, नंदुरबार शहरातील करण चौफुली, धुळे चौफुली, नंदुरबारहून सुरतकडे जाणारी वाहने ही धुळे चौफुली, करण चौफुली, कोडदे, प्रकाशा वाकाचार मार्ग, निझर मार्ग सुरतकडे, नंदुरबारहून विसरवाडी, दहिवेल, पिंपळनेर, नवापूर सुरतकडे, सुरतकडून नवापूर, पिंपळनेर, दहिवेल, विसरवाडी, नंदुरबार स्थानिक रहदारी करणारी वाहने ही रेल्वे क्रॉसिंग गेट नंबर 73 या पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असा आदेश नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी उपप्रादेशिक परिवहन विभाग व पोलीस प्रशासनाला खबरदारी देऊन बंदोबस्त व बॅरिगेटिंग करण्यात यावे अशा सूचना परिपत्रकात नमूद केल्या आहेत. नंदुरबार जिल्हाधिकारी यांचा आदेश असताना देखील दहिवेल कोंडाईबारी घाट मार्गाने असंख्य मालवाहू ट्रक, अवजड वाहनेही विसरवाडीपर्यंत दाखल होत आहेत. तसेच महामार्गावर दोन्ही बाजूनी वाहतूक कोंडी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे वाहन चालक व प्रवासी हैराण झाले आहेत. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडीहून समीर पठाण.